Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत.
पोरी, पुढे सरक, नीट ऐकायचं आता. मेल्यानंतर आई बापाला जाळतात. नीट ऐका का पोरीनो, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चूक. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर आपल्यामुळं आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली, जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते, रोज आपला आई बाप मरत असतो. आणि खरं सांगू का पोरांनो, हे जिवंतपणीचं मरण लय वाईट, लय वाईट. ना जगता येतं ना मरता येतं. देव सगळं काही माफ करेल, पण आपल्या आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण हे कधीच देव माफ करणार नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती तर छत्रपती नसते, अण्णा नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतो बघ पोरी. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. हे पोरी, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली. आईच्या खांद्याला खांदा लाव. रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी जर कोण हंबरडा फोडून रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव सारा बाप आहे. आणि पोरीनं, हा आई बाप आज तुमच्या समोर उभा आहे. जगातले सगळ्यात श्रीमंत तुम्ही आहात, कारण तुमच्या समोर तुमचा आई बाप उभा आहे. आम्हाला वाटतं घरी पळत जावं ना आपल्या बापाकडे मिठी मारावी, पण भिंतीवरचा बाप सारा खालीच येईना झालाय. किती ओरडलो, किती हाका मारल्या, तात्या तात्या खाली या आणि एकदा मला मिठीत घ्या. साला भिंतीवरचा बाप खालीच येत नाही पोरीनं. पण आज तुमचा बाप तुमच्या समोर उभा आहे. तेव्हा म्हणून तुला सांगतो बघ पोरी, जगातले सगळ्यात श्रीमंत तू व्यक्ती आहे. एक वर्षाचं व्हायचं पोरा, एक वर्षाचं, आणि एक वर्षाचा होतास ना तेव्हा जशी
शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पवन सूत हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है. हात.